अर्धा किलो तिळाचे खुसखुशीत आणि तितकेच कुरकुरीत शंभर लाडू कसे बनवायचे याचे अचूक माप आणि योग्य पद्धत मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. अगदी शेवटचा लाडूसुद्धा इतक्या सहजपणे वळता येईल याचा अचूक माप आणि बनवण्याची पद्धत मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ज्यामुळे अजिबात शेवटपर्यंत मिश्रण कोरडंही पडणार नाही. चला तर मग लगेचच पाहूया गुळाच्या अचूक प्रमाणात अर्धा किलोचे तिळगुळ कसे बनवायचे. Leena's Kitchen या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी गॅसवर जाड बुडाची कढई ठेवली आहे, त्यात मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घातले आहे. सुरुवातीला गॅस फ्लेम आपण मोठी ठेवायची आहे, त्यात शेंगदाणे भाजून घेऊयात. आता गॅस फ्लेम कमी करून शेंगदाणे भाजून झालेत, आता आपण ते काढून घेऊयात. आता आपण डाळवं भाजून घेऊयात. नीट चांगलं कंटिन्यू हलवत राहायचं आहे, करपून द्यायचं नाही आहे. आता आपण डाळवं पण भाजून झालं आहे, ते आपण आता काढून घेऊयात. आता आपण खोबरे भाजून घेऊयात. तुमच्या तिळाच्या लाडूत खोबरे घालत नसतील तर तुम्ही हे स्किपसुद्धा करू शकता. मी खोबरे पन्नास ग्रॅम घेतले आहे. खोबरे हे कुरकुरीत सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपण भाजून घेऊयात. आता मी इथे गावरान तीळ घेतलेले आहेत. तुम्ही पॉलिश केलेले तीळसुद्धा घेऊ शकता. मी इथे पाचशे ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. आपण हे तीळ तडतडीत आवाज येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत.
तीळ भाजताना
मगाशीच भाजून घेतलेले शेंगदाणे साल काढून मी खलबत्त्यात जाडसर बारीक करून घेतलेत. मिक्सरला लावू नका, शेंगदाणे जाडसर ठेवलेत तर दातात खाली आले की छान लागतात. सुके खोबरे भाजून घेतलेले आहेत, ते हाताने चुरून मी ह्यात घातलेलं आहे. शेंगदाणे, डाळवं आणि खोबरे आपण भाजलेल्या तिळात मिक्स करून घेऊयात. आता गुळाचा पाक कसा बनवायचा ते बघूयात. कढईत दोन मोठे चमचे तूप घेऊयात. याच्यामुळे गुळाला चिकाकीसुद्धा येते आणि चव पण छान येते. तूप हलकंसं गरम झालं तर ह्याच्यामध्ये गूळ घालायचं. अर्धा किलोच्या तिळाला अर्धा किलोच गूळ घ्यायचा आहे. समप्रमाणात मी इथे गूळ घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला इथे मीडियम ठेवायचा आहे. जोपर्यंत गूळ विरघळत नाही आपल्याला कंटिन्यू मिक्स करत राहायचं आहे. आता आपण यात वेलची पावडर ॲड करायची आहे. आता बघू शकता गुळाला कसा फेस आला आहे. असा फेस आला की दोन दोन मिनिटाला आपण बघायचा आपला पाक शिजला आहे की नाही. आता तुम्ही बघू शकता कसा गुळाचा गोळा तयार होतो आहे. आता आपण गॅस बंद करूया. यापेक्षा जास्त पाक शिजवायचा नाही आहे, नाहीतर लाडू आपले कडक होतील. त्याबरोबर शेवटी जे मिश्रण राहिले ते खूप कडक होईल. आता आपण तयार केलेले मिश्रण तीळ, खोबरे, शेंगदाणे आणि डाळवं हे सगळं ह्याच्यामध्ये घालून चांगलं मिक्स करून घेऊया. आता भरभर मिक्स करून घ्यायचे, नाहीतर हे मिश्रण लगेच गार व्हायला सुरुवात होते.
थंडी जास्त आहे, हे मिश्रण लगेच कोरडं व्हायला सुरुवात होते. ही प्रक्रिया गॅस बंद करून करायची आहे. आता खास ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यामुळे हे मिश्रण शेवटच्या लाडूपर्यंत कोरडं होणार नाही. त्यासाठी मी एका भांड्यात गरम पाणी घेतले आहे, त्याच्यावर आपण मिश्रणाची कढई ठेवली आहे. म्हणजे ह्या कढईतील वाफ लागली तर अशा रीतीने हे भांडं आपलं गरम राहील आणि मिश्रण कोरडं पडणार नाही. आता एखादा चमचा घ्यायचा आहे आणि हे मिश्रण थोडं थोडं करून आपण इथे काढून घ्यायचं आहे, म्हणजे समान आकाराचे लाडू तयार होतात. मी हाताला तूप लावून घेतलेलं आहे, म्हणजे लाडवाचे मिश्रण हाताला चिकटणार नाही आणि हाताला चटके बसणार नाहीत. ही प्लेट काढ कढईवर ठेवायची आहे, म्हणजे हे मिश्रण कोरडं पडणार नाही आणि गरमच राहील.
हे आपण असे लाडू
आता लगेचच आपण लाडू वळून घेऊयात.
तिळाचे लाडू वळून घेऊया.
हे बघू शकता तुम्ही लाडू कसे झटपट तयार होत आहेत. आता जवळपास मी सगळेच लाडू वळून घेतलेले आहेत.
असे ठेवूया, कारण की आपण खाली गरम पाणी ठेवलं होतं, त्यामुळे शेवटपर्यंत आपण लाडू
शेवटचे मिश्रण मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवले. तुम्ही बघू शकता हे मिश्रण किती मौसूद राहिले आहे.
आपला लाडूचं सारण गरम राहिलेलं आहे, त्यामुळे आपण लाडू व्यवस्थित वळू शकलो.
त्याचासुद्धा मी सहज लाडू वळून घेतला. ह्या ट्रिकने जर तुम्ही लाडू बनवाल आणि अचूक पाक बनवाल तर शेवटचा लाडूसुद्धा सहज वळता येईल. हे सगळे लाडू वळून घेतलेले आहेत. मी सांगितल्याप्रमाणे अचूक प्रमाणात शंभर लाडू तयार झाले आहेत. तुम्ही जर अजून लहान आकाराचे लाडू बनवले तर अजून जास्त लाडू तयार होतील. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट्समध्ये लिहिण्यास विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.